मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री डॉक्टर मोहन यादव यांनी कळंब येथे श्री चिंतामणी मंदिर देवस्थानला भेट दिली व चिंतामणीचे दर्शन घेतले. मंदिराच्या गाभाऱ्यात त्यांनी पूजा व आरती सुद्धा केली. मुख्यमंत्र्यांचे मंदिर देवस्थान येथे आगमन झाल्यानंतर संस्थांच्या वतीने त्यांचे स्वागत करण्यात आले. त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी गाभाऱ्यात जाऊन चिंतामणीचे दर्शन घेतले, तसेच पूजा व प्रार्थना केली. संस्थांच्या वतीने त्यांच्या संस्थांच्या सभागृहात सत्कार करण्यात आला. श्री चिंतामणी सर्वांचे मंगल करतील, सर्वांवर कृपादृष्टी करतील असे ते यावेळी मनोगत व्यक्त करण्यात आले. यावेळी आमदार डॉक्टर अशोक उईके, विवेकजी महाराज, संस्थांचे माजी अध्यक्ष चंदूभाऊ चांदोरे, सचिव बसवेश्वर माहुलकर, विश्वस्त श्याम केवटे, चंद्रकांत गोसटवार, रमण बोबडे, शैलेश साठे, त्र्यंबक वाके आदी जण उपस्थित होते. मुख्यमंत्री डॉक्टर मोहन यादव यांनी यवतमाळ शहरानजीक असलेल्या पंडित दीनदयाल प्रबोधिनीला भेट दिली. या ठिकाणी त्यांनी दीनदयाल उपाध्याय यांच्या पुतळ्याला पुष्पमाला अर्पण करून अभिवादन केले. संस्थेच्या कार्याचे चित्रफीत त्यांना यावेळी दाखवण्यात आली. यावेळी आमदार मदन येरावार, आमदार डॉक्टर अशोक उईके व संस्थेचे पदाधिकारी उपस्थित होते.
मैं दीनदयाल प्रबोधिनी देखने आया था. नागपुर के अंदर मध्य प्रदेश और महाराष्ट्र के कुछ विषयों को लेकर के अलग अलग विकास की संभावना भी है, जल बंटवारों को लेकर कई विषय भी है, उन विषयों पर चर्चा करने के लिए मैं महाराष्ट्र के दौरे पे आया था. ऐसे में भगवान की कृपा सब पे बनी रहे, भगवान के दर्शन किए. मैं उज्जैन बाबा महाकाल की नगरी से विधायक हूँ, इस नाते से मुझे इस बात का एहसास है कि आध्यात्मिक ताकत के बिना ये असंभव होता है कि हम अपने जीवन में अपने अभीष्ट की प्राप्ति करें. भगवान सब पे कृपा करे, सबकी मंगल करे. और चिंतामणि तो है इसीलिए कि सबके लिए जीवन में सुखी समृद्धि आनंद के साथ सारी चिंता मुक्त करे. बोले गणेश जी महाराज की.